रस्ता येथे होणाऱ्या उड्डाण पुलाच्या बाबत माहिती घेण्यासाठी मी आज साईट विजिट केली त्या ठिकाणी कौरपूर कस्ट्रक्शन जे कौरगुर ते हजर होते त्या ठिकाणी पाणी गेली असं त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं की हा पूल पूर्ण झाल्याशिवाय रेल्वे कुठल्याही परिस्थितीत बंद होणार नाहीये आम्ही जे पिअर ह्या रस्त्यावर गेला आहे त्यासाठी आम्ही पर्यायी शेजारी रस्ता दादरी रस्ता तर हे कुठलाही त्रास लोकांना होऊ नये या दृष्टीने आम्ही हे योजना केलेली आहे आणि शंभर टक्के जेव्हा हा पूल पूर्ण होईल पूर त्यावेळेला रेल्वेगाडी बंद करण्यात येईल आणि अंटरपासची पण आपण त्यात सुरू हो आहे अंटरपास पण करण्यात येणार आहे तर नागरिकांना माझी विनंती आहे की आपण कुठल्याही अफवेवर गैर विश्वास न ठेवता हो कुठल्याही गैरसमज न करून घेता आपलं काम चालू ठेव धन्यवाद